Hi friends, welcome to My Dvija. बाळ जन्मल्यानंतर लगेच आईचं दूध पिऊ शकतं का? कसं काय पितं? त्याला काय शिकवलं जातं आणि त्याला देवानी अशा कोणते मसल्स दिलेले आहेत ज्याच्यामुळे बाळ हे करू शकतं? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण ह्या पर्टिक्युलर व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. पहिली आणि महत्त्वाची गोष्ट, खायला आपल्याला काय लागतं? खूप साऱ्या जणांचा समज आहे, दात नसतील तर कसं खाणार, दात तर असायलाच पाहिजे, बिना दाताचं तर बाळ किंवा मोठे पण लोक नाही खाऊ शकत. हे कम्प्लीट मिथ आहे. बाळ खातंय, बाळ जेवतंय म्हणजे बाळ काय घेतंय? ब्रेस्ट फिडिंग घेतंय. 6 महिन्याच्या पुढे बाळ खातंय, बाळ जेवतंय म्हणजे बाळ काय घेतंय? ब्रेस्ट फिडिंग पण घेतंय आणि जेवण पण घेतंय. ते एक्झॅक्टली बाळाला जेवण्यासाठी ज्या दिवशी बाळ जन्मलंय त्या दिवसापासून काय काय लागतं? हे जॉचे मसल्स लागतात, हे चिक्स लागतात आणि गम्स म्हणजे हिरड्या लागतात. तुमचं बाळ हिरड्या, गाल आणि हे जॉबोन हे घेऊन जन्माला येतं, त्यामुळे तुमचं बाळ जन्माला आल्यानंतर आईचं दूध अगदी आरामात पिऊ शकतं. दुसरा महत्त्वाचा प्रश्न जो तुमच्या मनात येत असतं की बाळाला आपण प्रत्येक गोष्ट शिकवायची असते, चालणं, बोलणं, त्याच्यानंतर वोकॅबलरी यूज करणं, सोशली कसं बिहेव करायचं ते शिकवायचं आहे, व्हॅल्यूज शिकवायच्या आहेत, प्रार्थना करायला शिकवायची आहे, शांत बसायला शिकवायचं आहे, चांगली वळण लावायची, हे सगळं. पण तुम्ही गौर केलं आहे, त्यांना जगण्यासाठी ज्या गोष्टी लागतात ते तुम्हाला काहीच शिकवावं लागत नाही, ते देवाने त्यांना शिकवून पाठवलेलं आहे. म्हणजे भूक लागली की रडायचं, सुशी झाली की रडायचं, सिग्नल द्यायचे, खाज आली, चावलं, बोर झालं, सिग्नल द्यायचे, पोट भरलं की ढेकर द्यायची, गॅसेस झाले की टूर करून खालून गॅसेस सोडून द्यायचे. हे सगळं बाळ शिकलेलं आहे. म्हणजे थोडक्यात काय, ज्या गोष्टी जगायला फार जास्त महत्त्वाच्या आहेत ना, त्या काहीच तुम्हाला बाळाला शिकवायला नाही लागत, त्या सगळ्या बाळ घेऊनच जन्माला आलं. म्हणून त्याच्यासाठी प्लीज कष्ट करू नका. पार्ट 2 पण तेवढाच महत्त्वाचा आहे की तुमचं बाळ वयाच्या चौथ्या महिन्यात जेव्हा बाळ पोटाच्या आतमध्ये आहे तेव्हा तुमचं बाळ थंबसकिंग करायला शिकतं, पोटाच्या आतमध्येच. हो, कारण देवाचा फंडा खूप सिंपल आहे की बाळाला जगण्यासाठी ज्या ज्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत ते सगळं शिकूनच बाळाला बाहेर पाठवायचं आहे. म्हणून तुमचं बाळ थंब सकिंग करतं आणि चौथ्या महिन्यापासून ते 9व्या महिन्यापर्यंत, डिलिव्हरीपर्यंत बाळ या गोष्टीची प्रॅक्टिस करत असतं. पुढचा महत्त्वाचा फॅक्ट जो तुम्हाला माहिती असला पाहिजे, बाळ पोटाच्या आतमध्ये कसं असतं माहिती आहे ना तुम्हाला? पोटाच्या आतमध्ये बाळ, बाळाच्या पोटाला नाळ, नाळाच्या वरती प्लॅसेंटा आणि बाळाच्या भोवती 1 लिटर पाणी, ज्याला आपण म्हणतो ॲम्निओटिक फ्लुइड. म्हणजे बाळाला 9 महिने त्या वातावरणाची, त्या वासाची, त्या ॲम्निओटिक फ्लुइडची सवय झालेली आहे. आता तुमचं बाळ जसं जन्माला येतं तसं तुमचं बाळ छातीच्या जवळ जातं आणि दूध प्यायला लागतं. हे कसं काय शक्य आहे? तर प्रत्येक आईच्या निप्पल आणि ब्राऊन एरियाला एक्झॅक्टली त्या ॲम्निओटिक फ्लुइडचा वास असतो ज्या पाण्यात तुमचं बाळ असतं. तर जसं तुम्ही बाळाच्या नाकाच्या अवतीभोवती निप्पल आणलं तसं बाळ मोठं तोंड उघडणार आहे, लॅच करणार आहे आणि व्यवस्थित दूध पिणार आहे. म्हणून तुमचं बाळ जन्मल्यानंतर लगेच दूध कसं काय पिऊ शकतं? कारण ते शिकून पाठवलेलं आहे. इथे काही आया चूक करतात, बाटलीने दूध देतात, निप्पलवाल्या बाटलीने दूध देतात. ते चुकीचं आहे. कारण बेसिकली काय आहे, बाळाला ओरोमोटर सॅशिएशन पाहिजे, म्हणजे होटाच्या अवतीभोवती जो एक रिफ्लक्स असतो तो सॅटिस्फाय व्हायची खूप जास्त गरज असते. त्यामुळे बाळ शांत राहतं, आनंदी राहतो, ग्रोथ नीट राहते, सॅटिस्फाईड राहतं. तर विचार करा की मला हे सगळे इमोशन्स फील करण्यासाठी ह्या रिफ्लक्सचं सॅटिस्फॅक्शन पाहिजे. जर ते माझं बाटलीवरतीच झालं, बिना कष्टाचं दूध येतं येतं येतं, तर मी का आईच्या चेस्टवरती दूध मागण्यासाठी जाईल किंवा मी का आईच्या चेस्टवरती कष्ट करेल दूध सकिंगचे? म्हणून जर तुमची इच्छा असेल की मला बाळाला माझं दूध पाजायचं आहे, तर बाळाला फॉर्म्युला मिल्क बाटलीने द्यायचं नाही. गरज लागली तर वाटी चमच्याने देऊ शकता. पुढची महत्त्वाची गोष्ट, माझं बाळ नीट प्यायला शिकून येतं का? आता हे तुमच्यावरती आहे. तुमचं बाळ रडताना तोंड उघडतं की नाही, त्याला तोंड उघडता येतं, प्यायला तोंडच उघडायची गरज आहे. म्हणून निप्पल हे नेहमी नाक आणि अप्पर लिपच्या मध्ये फिरवायचं आहे, जेणेकरून तुमचं बाळ स्मेल घेईल. ॲम्निऑटिक फ्लुइडची स्मेल आहे, बाळाला ती स्मेल येते, मग बाळ मुंडी मागे घालून सक करतं आणि मग ब्रेस्ट फिडिंग चालू होतं. हे बघा किती सुंदर लॅच होतं. तुमचं बाळ प्रॉपर ब्राऊन एरियावरती ब्रेस्टफीड करतंय. कारण जर तुम्ही निप्पल डायरेक्ट तोंडाच्या पुढे धरलं तर तुमचं बाळ छोटंसं तोंड उघडणार आहे. आणि बघा याला हे अख्खे मसल्स इन्व्हॉल्व होत नाही, ॲक्टिवेट होत नाही, ओरोमोटर रिफ्लेक्स सॅशिएट होत नाही, हॅपी हॉर्मोन रिलीज होत नाही. म्हणून तुम्हाला हे जे तुमचं सकिंग रिफ्लेक्स आहे ते असं ठेवणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. म्हणून न्यूबॉर्न बच्चा जन्मल्यानंतर लगेचच दूध प्यायला लागतं, कारण त्यांना त्याची प्रॅक्टिस आहे. दूध निघायला पाहिजे, खूप जास्त महत्त्वाचं. अगदी दुधाच्या धारा लागल्या पाहिजेत का, याचा काहीच तथ्यमथ्य उरत नाही, त्याचा काहीही संबंध नाही. तुमची ब्रेस्ट साईज मोठी असेल तर दुधाच्या धारा लागतात, तुमची ब्रेस्ट साईज मोठी नसेल तर दुधाच्या धारा लागत नाही, which is absolutely okay. So thank you so much all of you हा पर्टिक्युलर व्हिडिओ बघण्यासाठी. तुम्ही गरोदर असाल, नवीन नाही असाल, बाळाला जेवण देणं सुरू करत असाल, बाळाचं पॅरेंटिंग शिकायचं असेल आणि तुम्हाला ते सगळं जर माझ्याकडून शिकायचं असेल तर नक्कीच कनेक्ट व्हा ऑन www.mydvija.com. आपण एक खूप मस्त मोटिव्ह आहे मायद्विजाच्या मनात की आपण एका आईचं आयुष्य थोडंसं कॉन्फिडंट करू शकतो का, आणि ह्याच विचाराने आपण हे सगळे व्हिडिओ बनवतो. सो तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये लिहून आम्हाला कळवा तुम्हाला हा पर्टिक्युलर व्हिडिओ कसा वाटला. Have a great time. Bye bye.